श्री सिद्धगिरी मठ महासंस्थान कणेरी आणि कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं माती सुपोषण आणि संवर्धनासाठी राष्ट्रीय मोहीम राबवण्यात आली. या अनुषंगानं करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथल्या शेतकऱ्यांनी या उपक्रमाला चांगला प्रतिसाद दिला. कणेरीच्या श्री सिद्धगिरी महासंस्थानतर्फे माती सुपोषण आणि संवर्धनासाठी राष्ट्रीय मोहीम राबवली होती. या उपक्रमात सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन कणेरी मठाचे मठाधिपती काडसिद्धेश्वर महाराज यांनी केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथल्या अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील ओंजळभर माती गावातील jotiba मंदिरात जमा केली. त्या मातीची एका पांढऱ्या शुभ्र कापडावर रास केली. पानं, फुलं आणि नारळ यांनी सजवलेला कलश त्यावर ठेवण्यात आला. महिलांनी कलशाचं पूजन केलं. उपस्थित शेतकऱ्यांनी कलशावर फुलं आणि अक्षता वाहिल्या. फुलांनी जलाभिषेक घातला. यावेळी हरिभक्त परायण शंकर पाटील यांनी मंत्रोच्चारण केलं. यावेळी प्राध्यापक पवन पाटील यांनी उपस्थित शेतकऱ्यांना उपक्रमाचा उद्देश विशद केला. तर मातीची धूप रोखण्यासाठी उपाययोजना करू, रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा वापर करणार नाही, बांधावर झाडं लावणार, प्लास्टिक थर्माकोलचा वापर मर्यादित प्रमाणात करणार, वस्तूंचा पुनर्वापर करेन, गोपालन करेन असा संकल्प एकनाथ कुंभार यांनी शेतकऱ्यांना प्रतिज्ञेद्वारे करायला लावला. गावातील शेतकऱ्यांनी एकत्रित केलेल्या मातीच्या राशीतील थोडी थोडी माती उपस्थितांना आपल्या शेतात टाकण्यासाठी देण्यात आली. यावेळी बाळासो साळोखे, प्रतापसिंह पवार पाटील, पांडुरंग मगदूम, निवास पाटील, सुभाष पाटील, मारुती गुरव, विश्वास कांबळे, सतीश पाटील, संतोष गुरव, विलास शेलार यांच्यासह ग्रामविकास अधिकारी निलेश कुंभार उपस्थित होते.